निवेदन देऊन सुद्धा अद्यापही कुणी त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे तेथे यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला. आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तिथे शासनाचं नावही लागलं गेलं.
महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे.
माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर 5 मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. 98पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काय जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथं यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आला आहे आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं, आपल्याला कुणीकडनं आलो कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापपर्यंत 98ला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. त्याचं डुप्लिकेट PR card काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं, काही सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते हे लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली. त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडल अधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी 24 डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला 8 डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे, कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्याच माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही 13 तारखेला संभाजी नेपतींनी आरक्षणा उपोषणाचं निवेदन दिलं. 25 तारखेला उपोषणाला बसले. 3 तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. 3 तारीख, पुन्हा 20 तारीख, आता जी ही 3 तारीख, या 3 सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकाकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जे उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे 98 पासून आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव PR कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे.